हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून झाले आता, सॉरी. एक नंबर झाली आहे काय ही बनवली आहे ओल्या खोबऱ्याची बर्फी. तर ही एक ताट बनवलं होतं, हीच काढलं ह्यातलं आणि हो का हे असं मस्त असं. मला माहितच नव्हतं आजपर्यंत आईनला येतं. मला ना तुम्हाला खरं सांगते, बारामतीत जर जागा असती ना तर खरंच मी स्वीट होम टाकलं असतं आणि इतकं खतरनाक स्वीट होम चाललं असतं ना. आमच्या आईला एवढे पदार्थ येतात, एवढे पदार्थ येतात, मला सुद्धा माहित नाही आजपर्यंत कुठलं कुठलं येतात. अजून मला म्हणल्या शेंगदाणे एक दिवस सोल आणि दोन दोन तुकडं करून ठेव, मी तुला त्याची गुडदाणी पण बनवून दाखवते. म्हणलं बरं. तर हे छान अशी मस्तपैकी तुटली नाही अजिबात अजिबात होता हाय असे मस्तपैकी. आता ही ही असं कडच आहे त्याच्यामुळं अर्धी अर्धी ही पण ही बघा कशी आली अक्कीची अक्की. तर ही चालली आहे बनवायची. ह्यांनी नारळ आणले होते, मग त्याचं म्हणलं काहीतरी बनवा, वाया जाण्यापेक्षा ओलं भरपूर जणांच्या घरी ओलं नारळ फोडल्या जातात आणि ही होत्यात. शुभ्रा आली, शुभ्रा शुभ्राला पण दाखवा. शुभ्रा लय बरेच दिवस झाले शुभ्रा व्हिडिओ मध्ये नाही. शुभ्रा हाय कर. हाय, ही बघ काय बनवले,
काय बनवले?
मोडू नको हा खा. बर्फी बनवली बर्फी. आणि शुभ्राला आमच्या छोट्यापणी आम्ही बर्फीच म्हणायचो. हे शुभ्रा, माझे मम्मी पप्पा तिला बर्फी म्हणायचे. आता हे शुभ्रा म्हणायची सवय लागली भरपूर दिवस झालं, त्याच्यामुळे तीच नाव पाडले तिचं. हम्म तर चाललंय असं काढून ठेवायचं. आणि आज दसरा आहे, दसऱ्यांच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर झाला आमचा स्वयंपाक झाला, जेवण झालं. आता फक्त सकाळ सकाळच हार वगैरे घालतात, पण गाड्या ही सगळ्या चकाचक धुवून काढल्या स्वच्छपैकी. आणि ती आता हार बनवल्यात मी मस्त असे सगळ्या गाड्यांना हार घालायचे, अगरबत्ती लावायची, ओवाळायचं, हळद कुंकू लावायचं मस्तपैकी. आणि कुणा कुणाला तुम्ही बघून ट्राय करा ही बर्फी. मोठं मोठं झालेले छान असं त्रिकोणी त्रिकोणी. आमच्या आईंनी काय केलं, नारळ आम्ही काढलं, खिसलं आणि त्या आईंनी तूप टाकून भाजलं चांगलं कढईत थोडंसं. ती भाजल्यावर साखर टाकली, साखर पण चांगली विरघळून घेतली, चांगलं भाजून घेतलं. आणि ते भाजलेलं कळलं की ह्याला तूप लावलं आणि मग ह्याच्यात टाकलं आणि मग आम्ही वरनं ड्रायफ्रूट कापून असे टाकले ते डिझाईनसाठी. उपवासाला पण चालेल ही बर्फी केली खाल्ली तरी छान अशी मस्तपैकी. तर कशी वाटते सांगा. आणि तुम्हाला नेक्स्ट टाइम मी ज्यावेळेस बनवेल ना त्यावेळेस नक्की रेसिपी म्हणजे दावेल. मला माहित नव्हतं आजपर्यंत, आता आजच माहित झाली ही गोष्ट.
चला तर असू द्या, आता तुम्हाला गाड्या वगैरे पुजलेलं सगळं दाखवते छान असं. काय केलंय शुभ्रा आपण, ही काय बनवलंय ग? जे जे बाप्पाला हारमन हार बनवल्यात, ही दोन बनवल्यात, पिवळं आणि केशरी झेंडूचं फुल, आणि पानं लावल्यात तसली अशोकाच्या झाडाची बघा इथं आहे एक ती. आणि ही इथून तिथून ही मोठा चारचाकीला आणि ही ट्रॅक्टरला. ही केशरीच, पिवळे फुलंच राहिली नव्हती, केशरीच होती, मग पिवळी तेवढीच लावली. अगोदर तो बनवला, मग ही दोन बनवले आणि मग ही शेवटनं बनवला. पण चांगले झाले ते इथं चारही गाड्यांना चार. आणि परत सगळ्या ह्याला लोक ह्याला ठेवायला अवजारांना ह्यांना सगळी फुलं ठेवल्यात इथं. हळदी कुंकू लावायचं आणि एक फुल ठेवायचं, मग झाली पूजा. तर झाले बनवून आता गाड्या पण लावल्यात आपाने. आणि दोन्ही ती बारक्या दोन सरग शुभ्रा, बारक्या दोन कुठे लावले आप्पा? लावलेत की कशा लावल्यात मस्तपैकी. वल्ल झालंय थोडं पण. ट्रॅक्टर ही आप्पाची गाडी, ही ह्यांची गाडी, ही ही दोन ह्यांच्या गाड्या आहेत आणि ही दोन आप्पाच्या गाड्या आहेत. असे चार गाड्या आहेत. हे सगळ्या आमच्याच आहेत तशा, पण वापरा वापरणार म्हणजे ते ट्रॅक्टरच आहे तुमच्या. ट्रॅक्टरला घाला, ट्रॅक्टरला. हा तेवढाच केलाय मस्तपैकी बोनट पैकी. आल्लात बांधा ती. आणि इकडं का मिरच्या टाकल्यात वाळायला. ही नीट केल्यात इथं बेगडी मिरची आणि ही आपली ह्याची मिरची, लवंगी मिरची का का नाही तिखट येतं. हो दिसले का?
दिसे.
<laughs> दिसले. ही नीट केलं त्या तेवढ्याच नीट केल्यात, कारण की ही ही झाल्यात तशा उन्हात ठेवल्या कडक होत्यात, मग पटापटा नीट होत्यात. आणि असं मऊ होत्यात मग नीट नाहीत होत. आम्हाला उद्या मसाला, आज उद्या दोन दिवसात मसाला करून घ्यायचा आहे. तर झालं आता. आता त्या गाडीचा आणा, तिथे दोन आहेत बघा. आई झोपल्या तर वाटतंय का बरं? हा <laughs> बरं आहे, बरं आहे. आईला आजारी होत्या एक दोन चार दिवस झालं, आता बरं वाटतंय, पण कवा तरी दुखतंय. होय कुठला घाला कुठलीला, दोन्ही सेमच आहे इथं. हा शुभ्रा, शुभ्रा आली आमची. शुभ्रा बघा फक्त एक बार शुभ्राची झलक. होय शुभ्रा, सोनं आज सोनं ठेवावं लागतं. माझ्या लक्षात नव्हतं, आईने ध्यान करून दिलं. हळद कुंकू साखर फूल सोनं दमानी.
दमाने पळाली पळाली बघ बघ बघ.
चल पडली शुभ्रा.
नाही नाही
रडू नाही तुला दावायचं, टोपी घाल टोपी घाल.
रडू नाही रडू नाही रडू नाही रडू नाही. हो बाप्पा करायचा, पूजा करायची आपलं. हो पूजा पूजा करायची आपल्या ट्रॅक्टरची, गाडीच्या. हा
हम्म अगरबत्ती लावली तिथं मधोमधच लावली, प्रत्येक गाडी लावण्यापेक्षा एका जागेवर.
मम्मी
हो हम्म लाव की तुळशीला बाप्पा लाव का. <laughs> घसरूनच आलं खाली. इथं ठेव का खाली? वर नाही राहत आता, इथं राहत.
मम्मी साखर काढू का?
हो नको खाऊ.
मला नाही खात, नाही खात मी देव बाबा.
हम्म हम्म ते तर नको हात लाव, इकडे ये इकडे ये.
चिखलात चिखल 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 चिखल, अलीकडे अलीकडे अलीकडे.
चिखल आहे तिथं, गाड्या धुतल्या ती चिखल आहे.
देव बाप्पा लावायचं.
खाली ठेव फुल तिथे हाराच्या ह्याच्या खाली खाली.
देव बाप्पा हे माझ्या हातावर देव बाप्पा. मम्मी तिथे मला
हम्म हम्म ववळा पाया पडा लक्ष्मीच्या आपल्या. होय शुभ्रा, शुभ्रा बघ आमची एकदा. शुभ्रा तिकडे बघ, तिकडे बघ की. हा काय का सगळ्यांना हॅपी दसरा म्हण, हॅपी दसरा म्हण की. तिकडे बघ,
ए मला बसायचं तिथं.
बसायचं इथं. हॅपी दसरा. हम्म शुभ्राला येतच नाही. झालं शुभ्रा.
म्हण ग शुभ्रा, म्हण की.
सोना
चावी कुठे आहे मम्मा?
हम्म कशाची झालं.
चावी
हा
आमची चावी कुठे?
हिला हिला ट्रॅक्टरला सगळ्याला. तर झालं दसरा झाला तर मिरच्या नीट करायच्या ते. <laughs> एक एक झालं, उशीर झाला पण हार ही सगळं आजच्या आज बनवलं. काल आप्पांनी फुलं वगैरे आणली होती, हार बनवलं. गाड्या सगळ्या ट्रॅक्टर ही सगळं चकाचक धुवून काढलं मस्तपैकी, कारण की आजचा स्पेशल दिवस ह्यांचाच आहे, गाड्यांचा. तर झालं,
ए तुमचा गाड्या लाव घरी.
तुमच्या गाड्यांना लावा आप्पा. हे शुभ्रा, तर बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, Bye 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 bye.
Shubhra.
हम्म हम्म उतर खाली, झालं उतरा, बाय बाय.
हा इकडे घ्या माझ्याकडे एकदा चला.
<laughs> तिकडे धावा शुभ्रा, तुझा आप्पापाशी ताट पडन ताट पडन ताट पडन.
ए
ताट पडल.
मम्मी
हो,
टोपी घातली.
सगळ्यांनी केला जे जे बाप्पा, आता सगळ्यांनी केला.
ए ती नाही टोपी घाल.
पाया पड की तू.
नाही टोपी नाही टोपी घाल.
टोपी आपाने घातली की तू. झाला आता दे ठेवाय देवापाशी.
नाही टोपी घाल. ए टोपी घाल.
राहिला का? धरा आपा, या तुम्ही ठेवून. कुठे गेली मशीन? तिकडं मशीन. फुल सोनं ठेवा, ही ठेवा, चप्पल घालून या. तर अवजार आहे तर
फुलं आहेत का?
हाय तर फुलं भरपूर आहे तर.
मम्मी बरं देव बाबा गेला गेला.
हो धरा अवजार ही दे. कुटी मशीन दे की मी आपण व्हिडिओ काढते. खुल्ली कुटी मशीन, गिरण, कुटी मशीन, गिरण. तिकडे गेला आप्पा. आप्पाकडे द्यावा की आप्पाकडे. पूजा कराय सगळ्याची, अवजारांची आज सगळ्या पूजा करायची असती ना, मसनीची त्या ह्याची. बाजरी करायची मशीन आमची घरचीच आहे मशीन. वरलं झालंय हिथं.
बबडी बबडी.
झालं का? हा झालं. हे ह्याला आता नांगराला हिथं हिथं ठुलं
सगळं एका जागेवर पाहिजे.
सगळं एका जागे. कुठनं आणायचं? जागा भरपूर नाही त्याला. फुल ठेवलं, सोनं ठेवलं, साखर नाही ठेवली. ठो ठो गोड करा मशनीला. ही परत आता आता काय राहिलं? झालं की टायलीला पण या एक ठेवून. हो हो <laughs> इथं सोनं ठेवलं नाही आणि तिथं साखर ठेवली नाही. हम्म सोनं ठेवा एक.
चला, जु- जुन्या पूर पूर्वी म- च्या मसनीची पूजा केली आम्ही.
<laughs>
आमचं जुना पाहिलं मशीन आहे मळणी यंत्र.
हा चला आता कुठं टायलीच नसेल आपा.
फार बीट पाहिजे होता उन्हाळ्याला.
तुम्हीच एक फुल सोनं साखर हळद कुंकू ठेवून या आणि मग कुटी मशीन आणि घरची गिरण.
पूर्वीची पाठीमागं.
ये बाळा.